बाप्पा, अहो बाप्पा, इकडून इकडून या ना बाप्पा.
तुम्हारे साथ है. जय
सन्मानाने मनोज जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची बाजी लावली मराठा समाजाला आरक्षणासाठी. मनोज जरांगे पाटलाने अनेक दिवसापासून या तपश्चर्या केल्या. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजातल्या स्वतः शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी सगळ्यांना सांगितलं की शांततेच्या मार्गाने आंदोलन करा. सगळ्यांनी शांततेच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे. पण कालच्या रस्ता रोकाला महाराष्ट्रभर, देशभर सगळीकडे सांगितलं होतं शांततेच्या मार्गाने आंदोलन करा. पण या माध्यमातून सांगतो, कालचं आंदोलन या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आम्ही आंदोलन शांततेच्या मार्गाने केलं. तरी पण देवेंद्र फडणवीसनी सांगितलं, महाराष्ट्रातल्या सगळ्या आंदोलनावर गुन्हा नोंद करा. भविष्यात आम्हाला जर ह्या युवकासाठी काही करायचं असेल आणि त्या युवकावर गुन्हे नोंद होत असतील तर आम्हाला कुणाचंच काही घेणं देणं नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसनी जे अट्टाहास केला आणि मराठा समाजाला जाणून बुजून जरांगे पाटलाच्या जीवाशी खेळतो, म्हणून जरांगे पाटलाच्या विचाराशी समर्थन करण्यासाठी जे जरांगे पाटील मुंबईला निघाले, अख्खा महाराष्ट्र मुंबईला जाण्याच्या मानसिकतेत आहेत. युवकांना जाळ पोळ बारा भानगडी, स्वतःचे गुरं ढोरं जनावर बाजूला ठेवून सगळ्या युवकांना इच्छाशक्ती होते की आम्ही मुंबईला गेलं पाहिजे. मग मुंबईला जाण्यापेक्षा या ठिकाणी आपल्याला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की माझी शेवटची अंत्ययात्रा किंवा माझा स्वतःचा शेवटचा श्वास त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या दारात होईल. मग यापेक्षा आम्ही आमचा निर्णय घेतला की त्याचा निषेध व्यक्त करून त्याच्या नावाने
या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय?
जय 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 भवानी.
कोण म्हणतं देत नाही? अरे या टरबुजाचं करायचं काय? एक मराठा.